जय हिंद, वंदे मातरम. मित्रांनो, आपण जेव्हा सातबाराचा उतारा पाहतो किंवा एखादी मिळकत खरेदी घेणार असतो किंवा आपल्या वारसाने नोंदी होतात, त्यावेळी जेव्हा आपण सातबाराचा उतारा पाहतो तेव्हा सातबाराच्या उतार्यामध्ये काही नोंदी असतात इतर हक्कामध्ये. तर त्या इतर हक्कामध्ये असलेल्या नोंदीबाबत बऱ्याच वेळा आपला संभ्रम होतो किंवा आपल्याला त्या नोंदींचा अर्थ माहीत नसतो. अशाच एका नोंदीबद्दल आपण बोलणार आहोत. ती नोंद म्हणजे इकरार. इकरार म्हणून एक शब्द असतो, तो सातबाराच्या उतार्यावर नोंदवलेला असतो. तर या इकरार या शब्दाचा अर्थ काय आणि अशा प्रकारचा इकरारचा बोजा जो आहे तो सातबाराच्या उतार्यावर कधी नोंदवला जातो, तो कधी कमी केला जातो, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, इकरार या शब्दाचा शब्दशः अर्थ जर घ्यायचा झाला तर त्या शब्दाचा शब्दशः अर्थ हा संमती देणे असा आहे, म्हणजे कन्सेंट देणे, आपली संमती देणे. तर एखादी सहकारी संस्था आहे आणि सहकारी संस्थेकडून आपल्याला कर्ज घ्यायचं आहे, तर जेव्हा आपण एखाद्या सहकारी संस्थेकडून कर्ज घेतो तर सर्वात अगोदर आपल्याला त्या सहकारी संस्थेचं सभासद केलं जातं आणि सभासद आपण झाल्यानंतर आपल्याला त्या सहकारी संस्थेकडून कर्ज घेता येतं. कर्ज घेण्यासाठी आपल्याला सभासद व्हावं लागतं. तर जेव्हा एखादा सभासद असलेला कोणताही खातेदार असेल आणि त्यांनी स्वतःची एखादी जी मिळकत आहे ती सातबाराचा उतारा देऊन ती मिळकत जर का एखाद्या सहकारी संस्थेला जर का गहाण खताद्वारे दिलेली असेल किंवा एखाद्या सहकारी बँकेला गहाण दिलेली असेल आणि शेतीच्या विकासासाठी जर उदाहरणार्थ त्यांनी कर्ज घेतलेलं असेल, शेतामध्ये काही डेव्हलपमेंट करायची आहे तर त्या अनुषंगाने जे कर्ज घेतलेलं असेल तेव्हा महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम जो आहे 1960चा, तर त्या कायद्याप्रमाणे त्या सभासदाची संमती घेतली जाते. म्हणजे कर्ज देत असताना त्यांचे जे अनेक विविध कागदपत्रांवर सह्या घेतल्या जातात तर त्यातीलच हा एक करारपत्र असतं आणि त्या करारपत्रावर त्यांची सही घेतलेली असते, संमती घेतलेली असते, त्यांचा इकरार घेतलेला असतो की जे कर्ज मी घेत आहे तर त्या कर्जाची जी बोजाची नोंद आहे ती बोजाची नोंद माझ्या मिळकतीच्या सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये नोंदवण्यात यावी आणि त्यास मी संमती देत आहे. त्यालाच आपण इकरार असं म्हणतो. इकरार म्हणजे संमतीचा करार असं आपण सोप्या भाषेमध्ये समजूया. जेव्हा अशा प्रकारच्या सहकारी संस्थेकडून किंवा सहकारी बँकेकडून आपण कर्ज घेतलं, आपण त्यांना सर्व डॉक्युमेंट्स दिले ज्याच्यामध्ये हा इकरार संमतीपत्राचा पण असतो डॉक्युमेंट, तो आपण दिला, तिथून आपण कर्ज घेतलं आणि आपण त्या कर्जाची परतफेड जेव्हा करतो तेव्हा त्या कर्जाची पूर्ण परतफेड झाल्यानंतर ती जी बँक असेल सहकारी किंवा सहकारी संस्था असेल तर ते आपल्याला नो ड्यूज देतात, म्हणजे की यांच्याकडे आता आमचं कोणतंही कर्ज नाही. आणि त्यासोबतच आपल्याला त्यांच्याकडून जी या इकरारची नोंद साडच्या इतर हक्कामध्ये झालेली आहे तर ती नोंद कमी करण्यात यावी, कारण मी त्या वित्तीय संस्थेचं म्हणजे सहकारी पतसंस्थेचं असेल, सहकारी बँकेचं असेल, कर्ज पूर्ण भरलेलं आहे, त्यामुळं ती नोंद कमी करावी. जो बोजा आहे कर्जाचा त्या बँकेचा, त्या पतसंस्थेचा, तर तो कमी करावा. अशा अनुषंगानं आपण नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आणि नो ड्यूज सर्टिफिकेट आपण घेतो आणि ते संबंधित महसूल अधिकारी यांच्याकडे दिल्यानंतर जो इकरारचा जो बोजा असतो तो बोजासुद्धा कमी केला जातो. बऱ्याच वेळा आपण पाहिलंय की महाराष्ट्रामध्ये खूप वेळा सहकार चळवळ ही खूप मोठी होती, वेगवेगळ्या पतसंस्था होत्या, सहकारी बँका होत्या आणि त्यांचं जाळं खूप सारं मोठं होतं, परंतु आता त्या कमी झालेल्या आहेत. त्या काळामध्ये बऱ्याचशा सहकारी संस्था या लिक्विडेशनमध्ये सुद्धा निघाल्या, म्हणजे त्याच्यावर प्रशासक नेमले गेले, खूप साऱ्या गोष्टी झाल्या आणि आपण जे कर्ज घेतलेलं आहे ते नेमकं कोणाकडे भरायचं म्हणून ते पेंडिंग पडलंय, त्याचं व्याज वाढत गेलंय आणि आता आपली भरण्याची इच्छा आहे तर आपण संबंधित जे प्रशासक आहेत तर त्यांची भेट घेऊन आपण ते कर्ज भरू शकतो, त्यांच्याकडून नो ड्यूज म्हणून दाखला घेऊ शकतो आणि दाखला घेतल्यानंतर आपण जो हा इकरारचा जो बोजा आहे आपल्या सातबाराच्या उतार्यावरचा तर तो सुद्धा आपण कमी करू शकतो. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल. ही जर माहिती आपल्याला आवडलेली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली जर आपल्याला हाईप नावाचं कलरचं बटन जर दिसलं तर त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसवर पाहत असाल आणि अद्याप आपण पेजला, प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि व्हिडिओला आपल्या स्वतःच्या प्रोफाईलवर शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.